नमस्कार मंडळी, उद्धव ठाकरे यांनी जितेंद्र आव्हाड यांचा गेम केलाय का? मंडळी, तशीच परिस्थिती काहीशी निर्माण झालेली. उद्धव ठाकरे हे म्हणाले आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांना मुख्यमंत्री करा. उद्धव ठाकरे यांनी अचानक जितेंद्र आव्हाड यांचं नाव घेतलं का? आणि हे नाव त्यांनी अशा वेळेस घेतलंय ज्या वेळेस शरद पवार यांच्या मनातला मुख्यमंत्री मात्र कोणतरी वेगळा आहे आणि तो मुख्यमंत्री कोण असावा हे न समजण्या इतकं उद्धव ठाकरे काही दुधखुळे नाहीयेत. पवार यांनी शिरूरच्या प्रचार सभेत सांगितलं होतं की या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित यश मिळालं तर माझ्या मनातला महिला मुख्यमंत्री व्हावा असं पवार म्हणाले होते. आणि त्याच वेळेत चर्चा सुरू झाली होती की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्री पदाचा उमेदवार या सुप्रिया सुळे असतील. सुप्रिया सुळे या शरद पवार यांच्या मनातल्या मुख्यमंत्री आहेत आणि पवारांनी तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. पवारांनी स्पष्ट संकेत देऊन एक दिवस होत नाही तोच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी जितेंद्र आव्हाड यांचं नाव घे जाहीर केलं आणि हे नाव जाहीर केल्यावर कदाचित आव्हाडांच्या छातीत देखील धडकी भरली असणार, कारण राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गट यामध्ये सर्वेसर्वा शरद पवार असतात आणि आपल्यापेक्षा कोणी पुढे जातोय असं जेव्हा पवार साहेबांना कळतं तेव्हा पवार साहेब त्याचा हात धरून त्याला मागे खेचतात आणि हे सर्वश्रुत आहे, सर्वज्ञात आहे. आणि त्यामुळे ज्या वेळेस उद्धव ठाकरे यांनी जितेंद्र आव्हाड यांचं नाव घेतलं त्यावेळेस खुद्द जितेंद्र आव्हाड यांच्या छातीत धडकी भरली असणार की आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहोत हे जर पवारांनी मनावर घेतलं तर आपली काही थडगत नाही. इतकंच काय मित्रांनो, तर मुंब्र्यामधून निवडून देखील येणं शक्य होणार नाहीये, कारण पवार आपल्या पुढे जाणाऱ्या कुठल्याही स्वपक्षातल्या नेत्याला समूळ बाजूला करून टाकतात.
आणि या विधानसभा निवडणुकीत जितेंद्र आव्हाड हे जर मुंब्र्यामधून निवडून लढत असतील आणि तिथून निवडून येण्याची अपेक्षा ठेवत असतील तर पवार साहेब असा काही गेम करू शकतील की जितेंद्र आव्हाड आमदारच होणार नाही. कारण ते जितेंद्र आव्हाड हे पवारांच्या मनातल्या मुख्यमंत्रीला आडवे गेलेले आहेत. अर्थात जितेंद्र आव्हाड यांनी कधीही स्वतः हे सांगितलेलं नाहीये, हे उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे. मंडळी, याच उद्धव ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करा असं म्हटलं होतं, पण तेव्हा मात्र शरद पवारांनी आपला मनात आपल्या मनात मुख्यमंत्री आहे हे जाहीर केलं नव्हतं आणि त्यामुळे जयंत पाटील यांच्या नावाबद्दल कदाचित शरद पवार यांनी गांभीर्याने घेतलेलं नसेल, पण तरीही शरद पवार यांच्या मनात कुठेतरी हे असणार की जयंत पाटील हे आपल्या मनातील भावी मुख्यमंत्र्याच्या विरोधात जाऊ शकतील आणि त्यामुळे मित्रांनो तसं बघायला गेलं तर कुठेतरी जयंत पाटील यांनाही धास्ती लागली असणार, आता आपलं काय होणार. पवारांच्या विरोधात जर असं काही झालं तर काय होणार. आज उद्धव ठाकरे यांनी जितेंद्र आव्हाड यांचं नाव घेऊन त्यांचा सपशेल गेम केलाय का, तर निश्चितच. मग उद्धव ठाकरे यांनी असं का केलं, असं का केलं मित्रांनो? कारण उद्धव ठाकरे यांना माहिती आहे की पवारांच्या मनातला मुख्यमंत्री काही जितेंद्र आव्हाड नाहीयेत, त्यांच्या मनात एक महिला मुख्यमंत्री आहे आणि ती महिला मुख्यमंत्री अर्थातच दुसरी तिसरी कोणी नसून सुप्रिया सुळे आहेत. आणि अशा वेळेस उद्धव ठाकरे जितेंद्र आव्हाडांचं नाव घेतात. नेमकं काय बिनसलंय या दोघांमध्ये? तर बिनसलं असं काही वाटत नाहीये. खरं म्हणजे जितेंद्र आव्हाड हे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने इतके बोलत असतात की असं वाटतं की जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाहीत तर उबाठा सेनेमध्ये. मध्यंतरी मुंब्रामध्ये उबाठाचं कार्यालय तोडलं होतं, तिथे मोठा राडा झाला होता. त्यावेळेस उद्धव ठाकरे फार उशिरा तिथे पोहोचले होते किंवा उबाठा सेनेचे शिवसैनिक ही उशिरा पोहोचले होते, पण सगळ्यात अगोदर तिथे जर कोण पोहोचलं असेल तर ते जितेंद्र आव्हाड होते. आणि जितेंद्र आव्हाडच उद्धव ठाकरे यांच्या वतीने मीडियाला प्रतिक्रिया देत होते.
ते कार्यालय असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडलं आणि त्यावेळेस जितेंद्र आव्हाडच तावातावाने भांडत होते. मोर्चा नंतर निघाला, त्याच्या अग्रभागीही जितेंद्र आव्हाडच होते. त्यावरून मी एक व्हिडिओही केला होता मित्रांनो की जितेंद्र आव्हाड उबाठा सेनेत जाणार का? जर त्यांना राष्ट्रवादीमध्ये काही पर्याय राहिला नाही तर जितेंद्र आव्हाड उबाठा सेनेत जाऊ शकतील असा व्हिडिओ केला होता. इतकं जितेंद्र आव्हाड यांचं पुढे पुढे करणं डोळ्यात भरणारं होतं. त्या प्रसंगानंतर म्हणजे ते बघितल्यानंतर असं एक भ्रम निर्माण झाला आणि त्या भ्रमामुळे असं कळतं की शरद पवार यांनी आव्हाडांना तंबी पण दिली होती की इतकं त्यांच्या पुढे पुढे करू नका. आता तो प्रसंग आणि आजचा प्रसंग जर डोळ्यासमोर आणलात तर तुमच्या लक्षात येईल की आज उद्धव ठाकरे यांनी जितेंद्र आव्हाड यांचं मुख्यमंत्री पदासाठी नाव जाहीर करून किंवा जितेंद्र आव्हाड मुख्यमंत्री होऊ शकतात, त्यांना मुख्यमंत्री करा असं म्हणून आपल्यावरच्या उपकाराची परतफेड केली का? आणि ती जर परतफेड असेल तर ती मित्रांनो परतफेड नाहीये, तर ते जितेंद्र आव्हाड यांना अडचणीत आणणार आहे. पण सध्या उद्धव ठाकरे इतके बेभान होऊन बोलतायत आणि काहीही बोलतायत, त्यामुळे आपण काय बोलतोय हेही त्यांना लक्षात येतंय की नाही कळत नाही. ते कुठल्याही प्रसंगात काहीही बोलतायत आणि एक विचित्र अवस्था त्यांची झालेली आहे. आणि त्या अवस्थेतून त्यांनी जितेंद्र आव्हाड यांचं नाव जाहीर केलं असेल तर ही गोष्ट फार भयंकर आहे मित्रांनो. मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे पवार आपल्या पक्षात कुणालाही पुढे जाऊ देत नाहीत. त्यांच्या इच्छेविरुद्ध जर कोणी पुढे जात असेल तर पवार त्याला मागे खेचतात. आठवत आहे तुम्हाला मध्यंतरी अफजल खान छत्रपती शिवाजी महाराज या या यांच्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यावरून वाद झाला होता. जितेंद्र आव्हाड म्हणाले होते की शिवाजी पाच फूट आठ इंच, अफजल खान साडेसात फूट वगैरे वगैरे, मिठी मारली. त्याबाबत शरद पवार यांना मीडियाने प्रतिक्रिया विचारली होती आणि ती प्रतिक्रिया काय होती पवारांची?
एक आमदार म्हणजे एक साधा आमदार जर काही बोलला असेल तर त्याच्यावर मी प्रतिक्रिया द्यायला बांधील नाही, असं पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. याचा अर्थ खूप क्लिअर आहे की पवार हे प्रत्येकाला त्याची जागा दाखवून देतात. जो पुढे पुढे करतो तो पवारांच्या दृष्टीने पाठी जाणारा असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण आज मात्र उद्धव ठाकरे यांनी जितेंद्र आव्हाडांचा सपशेल गेम केलाय का? मंडळी, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला त्याचं उत्तर शंभर टक्के मिळेल, शंभर टक्के मिळेल. कारण म्हणतात ना की पवार असं काही करतात की ना रहेगा बास ना बजेगी बासरी, आणि ते रण येत्या वीस तारखेला आहे. बघूया काय होतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.